लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठं आव्हान दिलंय. विधानसभेला हे आव्हान अगदी आरपार जाईल, संजय राऊतांचं शिंदेंना प्रत्युत्तर. सकाळी उठून भोंगे वाजवणाऱ्यांना येत्या विधानसभा निवडणुकीत आव्हान दिलं जाईल असं वक्तव्य करणाऱ्या मुख्यमंत्री eknathshinde यांना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चोख उत्तर दिलंय. लोकसभा निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी मिळून महायुतीला आव्हान दिलंय. विधानसभा निवडणुकीत हे आव्हान आरपार जाईल. हे आव्हान एवढं आत गेलेलं आहे की आता त्यांना स्वप्नातही हे आमचं आव्हानच दिसेल, अशी टीका संजय राऊत यांनी केली. ते सोमवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पंतप्रधान मोदी आणि अमित शहांनी अवैध सरकार महाराष्ट्राच्या बोकांडी बसवले. खरं तर लोकसभा निवडणुकीत त्यांना हे आमचं आव्हान मिळालेलं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून हे आव्हान दिलेलं होतं आणि ते आव्हान निस्तरण्याचं ते प्रयत्न करत आहेत. सध्या devendrafadnavis याचा अभ्यास करत आहेत. या अभ्यासावर त्यांना कदाचित एखादी बोगस डिग्रीसुद्धा मिळू शकते. कदाचित मोदी शहाच त्यांना ही डिग्री देतील का हे बघावं लागेल, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य आहेत, बेकायदेशीर आहेत, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बोकांडी मोदी आणि शहांनी बसवला आहे. बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाही आहे, तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे त्यांना स्वप्नात सुद्धा बांबू बांबू दिसतो, एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू. आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल, हे लिहून घ्या. आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील. त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे. या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते, बरं का. आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत. ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे गेलेला लोकसभेला, तो कसा काढावा, ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी, हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत. तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस. बघा, हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं सध्याचं मुख्यमंत्री म्हणजे सरकार, हेच मुळी भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं.
त्यांचं धोरण असं आहे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पुन्हा पैसा, पुन्हा सत्ता. प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतायत. मग विधान परिषद असेल, शिक्षकांचे असेल, पर्यंत असेल, माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे. त्यानुसार त्यांनी वाटल्या असतील, साड्या वाटल्या असतील, अजून काय वाटलं असेल, पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून घेणार नाही विकण्यासाठी. या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होतील. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा, मुंबईमध्ये अनिल परब पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघात जमो अभ्यंकर, नाशिकमध्ये गुळवे पाटील, संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश कीर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.